भारत माता की बचोगे तो बचोगे तो एक है तो एक है, एक है तो एक है, एक है तो बचोगे तो.
बांग्लादेशात हिंदू समाजावरील होणाऱ्या अत्याचार विरोधात हिंगोलीत निषेध मोर्चा. मोर्चात सकल हिंदू समाज समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला. अत्याचार करणाऱ्यावर केली कारवाईची मागणी. बांग्लादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण राज्यातील हिंदू समाज आक्रमक झाला आहे. हिंगोली येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढून बांगलादेशात हिंदूवर अत्याचार करणाऱ्या पंतप्रधानांचा चप्पल हाणून व झेंडा पायाखाली तोडून निषेध केलाय. या मोर्चे मोर्चेमध्ये भाजप आमदार तानाजीराव मुटकुळे, शिंदेचे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्यासह मोठ्या संख्येने हिंदू समाज सहभागी झाला आहे. गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी मार्फत विविध मागण्यांची निवेदने प्रशासनाला देण्यात आले आहे.